नमस्कार. मराठी कलाविश्वातील ऑलराऊंडर अभिनेता म्हणजे संकर्षण कऱ्हाडे. उत्तम अभिनेता, सूत्रसंचालक, निवेदक, कवी अशा वेगवेगळ्या भूमिका संकर्षण उत्तमरित्या पार पाडत आहे. त्यांचे सोशल मीडियावर देखील खूप मोठा चाहता वर्ग असून चाहत्यांबरोबर तो नेहमीच नवनवीन गोष्टी शेअर करत असतो. तर आज आपण संकर्षण कऱ्हाडे यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीला पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, sankarshan karhade यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव शलाका पांडे असे आहे. अभिनेत्रीलाही टक्कर देईल इतकी ती सुंदर दिसते. या कपलला दोन जुळी मुलं असून त्यात मुलगा सर्वज्ञ व एक मुलगी श्रग्वी आहे. शलाका ही देखील एक कलाकार आहे. शलाका पेंटर असून आपले अनेक पेंटिंग ते सोशल मीडियावर चाहत्यांबरोबर शेअर करत असते. नुकतंच sankarshan karhade यांनी त्यांच्या जुळ्या मुलांसोबतचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. मात्र या पोस्टच्या माध्यमातून त्याने त्याच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्याला दोन जुळी बाळं असून त्यात एक मुलगा तर एक मुलगी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला sankarshan karhade यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.